खुशी, ए खुशी, जा पुढे पुढे जा. तिच्या हातात द्या एक आणू, तिच्या हातात एक फुल दे. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज पुण्यामधला आमचा दुसरा दिवस आहे आणि ऐ खुशी कुठे गेली?
ठीक आहे.
मागं पुढे आहे की. आणि पुण्यामध्ये दुसऱ्या दिवसात सुरुवात मित्रांनो आम्ही खूप मस्त अशा ठिकाणाहून केलेली आहे बघा. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे बघा, हे चला मी सांगणार तुम्हाला दाखवतोच. माझ्या मागच्या साईडला बघा काय दिसतंय. तर मित्रांनो आम्ही संभाजी महाराजांच्या समाधीकडे आलेलो आहे बघा तुळापूरला. तर चला म्हटलं जाता जाता दर्शन घेऊन जावं. आणि त्यानंतर मित्रांनो आम्हाला आळंदीमध्ये पण जायचं आहे. काल मित्रांनो आमचं फिरणं झालं नाही बरं का. काल पुण्यामध्ये खूप म्हणजे खूप पाऊस असा चालू होता, त्यामुळे काय आम्ही फिरलो नाही.
पाऊस असल्यामुळे आम्ही घरी थांबलो आणि पुन्हा ह्यांना सगळ्यांना सर्दी ती झाल्यासारखं झालं लेकरांना.
हा आमच्या चिवला सर्दी झाली होती बघा. पिल्लूचं काही टेन्शन नव्हतं, पण आमच्या चिवला थोडी सर्दी झाली, त्यामुळे काय आम्ही फिरलो नाही कुठं, काहीच नाही बघा. तर चला मित्रांनो आता आलोय, तर चला जाऊया आता आपण मध्ये. आणि मध्ये गेल्यानंतर महादेवाचं मंदिर पण आहे, त्याच्यामध्ये कसं आज श्रावण सोमवार आहे. हो, श्रावण सोमवारचं महादेवाचं दर्शन पण होऊन जाणार. अनुष्का मला सकाळीच बोलली होती की आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया कुठेतरी, पण चला तर आलोय, जाऊया मध्ये आता. हे बघा एंट्री पॉईंटवर, कारण की मी मित्रांनो गेल्या वेळेस वैष्णवीला घ्यायला आलो होतो का, त्यावेळेस पण इथं आलो होतो बघा. जाता जाता म्हटलं चला दर्शन घेऊन जावा. चला मध्ये सगळेजण. छत्री घेतली का तू? छत्री हातात घेऊनच फिरते आमची तिथं. चला चला तर मध्ये एंटर झालेलं आहे बघा आता.
घेते सीताफळ नको, सर्दी झाली सीताफळ
काय म्हणलीस? चला पुढे.
कितीला
हे धार्मिक बाई आमची बघा. घ्या
द्यावं बाहेर.
चला देतो पैसे मी, चल ना.
ए चला खुशी घेतला आल्या सरशी म्हणलं घ्यावा तर.
घेतलंस ना? चल. हो
काय द्यायचंय तुला खायला? वय बरं देते खायला. ते तुला पुसायला.
आल्यावर देऊन बाळा, चल ना आधी. इकडे बघ, आधी मध्ये जाऊन येऊ. तिला बघा सर्दी झाली बघा जास्त. औषध घेतलं घरी तिने येताना. हे बघा. इथे महादेवाचं मंदिर आहे अनुष्का.
हा चला ना.
पाणी भरपूर आलं ना रे. बरं चला चला दर्शन घेऊया.
हो हो चल.
हे चल पिलू, पिलू पुढे चल. कोणी कोणी मित्रांनो ह्या ठिकाणावर आलेलं आहे किंवा कोणी कोणी ह्या ठिकाणापाशी राहतात त्यांना नक्की मित्रांनो कमेंट्स करून सांगा आम्हाला, कारण की आम्ही पण कधी मध्ये येत असतो इकडे आल्यानंतर.
घेते सीताफळ नको तुला.
येतो माहित. चल अनुष्का, तुझा मोबाईल कुठे आहे का?
हे इथे.
हा मग कवा.
आता तुम्ही शूट गेले होते म्हणून नाही घेतला. म्हणून आम्ही सर्वात आधी महादेवाला पाय पडायला आलेलो तर बघा, तर बघा
व्हिडिओ घेण्यात बिझी आहे ही.
तर चला आता आम्ही दर्शन वगैरे करतो मंदिरात.
हो चल पिलू समोर चला. आता आधी दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर आपण परत आळंदीसाठी निघूया. संगमेश्वर मंदिर.
संभाजी महाराज का ते मंदिर असतं तर होतं ना मग.
पाणी भरपूर आलेलं बघितलं दिसतंय. पाण्याकडे जायचं का तुम्हाला का नाही जायचं? हळू चला खुशी, तिकडनं चल तू पलीकडल्या साईडनं. अंशू शांत बस. चला पुढं, आम्ही चल ना पलीकडल्या साईडनं. पलीकडून चल ना. घे दर्शन अगोदर तू, नंतर अंशूला घे. चला खुशी, ए खुशी जा पुढं, पुढे जा. तिच्या हातात दे का आणू, तिच्या हातात एक फुल दे. कुठे आहे? हा ठेव दे, देवापाशी ठेव, देवापाशी ठेव ते फुल. इकडनं नको पडशील इकडनं, तिथंच थांब, तिथंच थांब. मम्मी पळा. चला श्रावणी सोमवारचे दर्शन पण झाले मित्रांनो महादेवाचे. गावाकडे जर असं आम्ही कुठेतरी आज श्रावण सोमवारी गेला असतो. गर्दी आहे बऱ्यापैकी इथं पण मित्रांनो मंदिरामध्ये, कारण की श्रावण सोमवार म्हटल्यानंतर भरपूर सारी गर्दी होते अशी. बाळा खिशातला गॉगल काढून माझ्या थांब. गाडी डिगीमध्ये ठेवलं असतं जमलं असतं की मग तू म्हणायचं मला तिथंच.
तुम्ही काय म्हणले, डिक्की फुल भरली, डिक्की मध्ये काय ठेवता येत नाही म्हणले, घे म्हणले.
<laughs>
घेताना हातात घेत नाही तुम्ही.
कसलं भयानक पाणी आहे बघ इथं. ये समोर. हा चल इकडं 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 चल. आज दर्शन घेऊ दिदू, चल दर्शन घेऊ, चल चल इकडं.
दिदू ये इकडं, तिकडे नको, चल या आधी इकडं.
आधी दर्शन घेऊ नंतर तिकडे जाऊ. चला मध्ये, चला मध्ये, चल चल जा मध्ये. इकडे बघ, जा मध्ये, मध्ये जा, जा मी फोटो घेतो मी. तू इकडनं उभा राहा. हा पलीकडे दिव्याच्या मागणं उभा राहा ना, फोटो घेतो ना. दिव्याच्या मागणं म्हटलं मी तुला. हां बस तिथं थांबा एक मिनिट काका. हां चला दर्शन घेऊन ये, घे दर्शन घे बाळा, चल.
पाय पड, पाय पड.
हां चला ये बाहेर ये, चल घेतो मी दर्शन घेतो.
तुम्ही घ्या आता.
चला चला घ्या अगोदर.
त्याला घेऊन घे.
तर चला मित्रांनो महादेवाच्या आणि त्याच्यानंतर मित्रांनो संभाजी महाराज समाधीचे पण दर्शन झालेले आहेत. आता आम्ही निघतो इथून आळंदीसाठी. तर चला जाऊया पुढे. चल फायनली मित्रांनो तुळापूरमधून पोहोचले बघा आता आळंदीमध्ये. आळंदीमध्ये पण खूप म्हणजे खूप सारी गर्दी आहे बघा. तर चला फर्स्ट टाइम आज मी अनुष्काला दर्शन घेण्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा आळंदीमध्ये. तिची खुशी जरा वेगळीच आहे आजची, होय रोजच्यापेक्षा वेगवेगळी खुशी राहणार तिची आज. काहीतरी नवीन काहीतरी नवीन असं बघायला भेटणार आहे तिला.
पिशी पिशी दाखवलं असतं, पिशी लय मजा आली.
काय
ती खुशीने बघितलंच नाही. चल.
जाऊ द्या. हे बघा मित्रांनो, एकदम मंदिराच्या समोरच आहे बघा. आता जाऊया मध्ये, दर्शन वगैरे घेऊ आणि परत निघूया.
चल घे ना, तुला काय घ्यायचं तिकडे ते.
तर माझ्यासोबत तुला जे घ्यायचं ते घे आज. काय खरेदी काय तुला सांग मला आधी.
नंतर घ्यायचंय बापा, पहिले बापा करून येऊ.
हा गर्दी नाहीये तरी म्हणायसारखी एवढी नाहीये गर्दी, थोडीफार दिसतीये. हा हा बघू मित्रांनो, आता मध्ये मोबाईल अलाउड आहे किंवा नाही मला माहित नाहीये, तर आपण समोरून एकदा बाहेरचा सीन बघून घेऊ आणि त्यानंतर मध्ये जाऊया. चला इथं सोडायचं चपला. हा माझ्या हाताला हात धर, सोड नको. तेव्हा मित्रांनो पोहोचले आता इथं समोरच मंदिरामध्ये. तर चला चप्पल वगैरे सोडूया, मग दर्शनाला जाऊया. हा सोडायची चपला, चला. तर हे बघा आता बसलेलो आम्ही मंदिरामध्ये मित्रांनो, पण घोळा असा झाला, काय झालं असा बस की इथं आधीच पुरून म्हणून गेले सर्दीनं आमची. आणि घोळा असा झाला मित्रांनो, आलोय आम्ही आज श्रावण सोमवार दिवशी आणि एवढी सारी गर्दी आहे ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप सारी गर्दी आहे आणि हा खूप सतवायला लागला बघा. त्यामुळे मित्रांनो आम्ही लाईनला लागून दर्शन वगैरे घेणार नाहीये, पण आता वेगळं वाटतं, एवढा लांब यायचं दर्शन नाही घ्यायचं म्हटलं वेगळं वाटतं, तरी पण आता इथून समोरून मुख दर्शन घेतोय बघा, कारण की ह्याच्यामुळे त्याला त्याला परेशान नको करू. तो माहिती आहे रडला किती परेशान करतो, आता कमी परेशान केले ना, शांत बस. चला आता ह्यांना काहीतरी खाऊ पिऊ घालावं लागेल आणि त्यानंतर आता इथनं परत घरी निघावं लागेल. चला अनुष्काला बघूया आता काय घ्यायचं काय नाही, काय खायचंय. हा हा
घ्यायचं ना मला आता आले सरशी काही ना काही घ्यायचं, दर्शन करायचं, फिरून.
दर्शन तर झालेच मित्रांनो, समोर मुख दर्शन घेतील बघा इथनं.
हा?
चला मग आता थोडा वेळ बसलो तिथं, चला जातो थोडं बाहेर. फायनली गाईज तर आमचे दर्शन वगैरे झालेले आहेत बघा. आता दर्शन करून आम्ही चाललोय इंद्रायणी नदीकडे. आणि हे बघा टिकटॉकची जी जोडी होती का, देवा शीतल म्हणून जे दोघं जण होते का, त्यांच्यासोबत भेटलोय आम्ही. टिकटॉकला हे पण होते बघा, आता सध्या इंस्टावर थोडा आहेत ऍक्टिव्ह.
मला आवडायची व्हिडिओ.
तर चला गाईज आता बघू इंद्रायणी नदीवर जातोय पलीकडे, थोडं पाणी वगैरे सोडलेलं खडक वाचलाचं, त्यामुळं साईडनंच थोडं थांबणार आहे.
आळंदी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
बघूया आता अनुष्काला काय काय खरेदी करायचं काय काय नाही कळलंच मला. भरती घे ना पुढून दर्शन आधी जाऊन तेवढं आपण तिथून नंतर आल्यानंतर घेऊया, चालेल. भरपूर सारी गर्दी आहे आणि नशीब योग असा आला मित्रांनो की आम्ही कसं झालं माहिती आहे का, फक्त मुखदर्शनच घेतले आणि मुखदर्शन करून बाहेर निघालो, कारण की पिल्लू आणि चिवचं पण सध्या तब्येत खराब आहे बघा आमच्या, त्यामुळं डायरेक्ट आता आम्ही दर्शन घेऊन घरी जातोय.
म्हणलं तर मग नको.